कुडाळ शहरात मोकाट जनावरांचा प्रश्न गंभीर होत चालला आहे. मुंबई गोवा महामार्गावरती विशेषतः कुडाळ येथील आर एस एन हॉटेल चौकात ही जनावरं रस्त्याच्या मधोमध बसलेली दिसतात. यामुळे वाहन चालकांना मोठा अडथळा निर्माण होत असून अपघाताची शक्यता देखील वाढली आहे. सकाळी या चौकात काही जनावरे रस्त्यावर बसलेली होती, त्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला होता. महामार्गावर चोवीस तास वाहनांची वर्दळ असते. अशा परिस्थितीत जनावरं रस्त्यावरती बसल्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता असते. या जनावरांना कोणतेही रिफ्लेक्टर किंवा टॅग लावलेले नसल्यामुळे रात्रीच्या वेळी ते अंधारात दिसत नाहीत, त्यामुळे वाहन चालकांना अंदाज येत नाही आणि अपघात होऊ शकतात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.